काय मामा, आज खरं तर छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आहे लागलेली आहे. अनेकांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. मी स्वतः आणि उपमुख्यमंत्री अजितदादा या ठिकाणी उमेदवार.
का अर्थ काल तुम्हा सर्वांना माहिती आहे की खरं तर परवा दिवशी काश्मीरमध्ये जो हल्ला झाला आणि त्या हल्ल्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की साधारणतः आत्ताचे आज अजून अंदाज पूर्वीचा सव्वीसचा होता, तो अंदाज अजून कदाचित वाढेल जे जखमी त्यामध्ये. आणि सव्वीस लोकांना खरं तर निरपराध लोकांना त्यांना प्राण गमवावा लागला. मुंबईतले चार जण होते, पुण्यामधले एक जगदाळे कुटुंब आणि दुसरं मूळचे इंदापूरचे पण सध्या पुण्यामध्ये स्थायिक असलेले जे आपण जो म्हणतो गानबोटे परिवार, त्यांच्यातल्या दोन व्यक्तीला खरं तर त्या ह्याच्यामध्ये प्राण गमवावा लागला. खरं तर या घटनेचा जेवढा निषेध किंवा एक मनामध्ये एक चीड येते की निश्चित प्रकारे असे जे काय या देशामध्ये दहशतवादी असतील, या दहशतवाद्यांचा कुठंतरी त्यांचा शोध घेऊन त्यांचा त्यांना त्यांचा कायमचा बिमोड करावा. कारण तर काल आपण सगळ्यांना पाहिलं की या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी स्वतः या बाबतीमध्ये बैठक घेऊन त्याप्रमाणे सूचना दिलेल्या आहेत. येणाऱ्या दिवसामध्ये भारत सरकार निश्चित प्रकारे अतिरेक्याच्या बाबतीमध्ये, कारवाईच्या बाबतीमध्ये निश्चित त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यासाठी निश्चित प्रकारे केली जाईल. आणि खरं तर राज्यामध्ये जे आपले जे लोक गेले त्यांच्या कुटुंबाच्या प्रत्यय नक्की आपल्या सगळ्यांना दुःख आहे. आपण सर्वजण त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. खरं तर अशा घटना परत कुठं परत होऊ नयेत याची काळजी निश्चित प्रकारे भविष्यामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार घेईल.
बारामती आणि इतर परिसरातील काही पर्यटक नगर श्रीनगरमध्ये अडकलेले आहेत, त्यांच्यासाठी काय व्यवस्था झाली?
राज्य सरकारच्या वतीने
त्यांच्यासाठी व्यवस्था स्वतः दादा त्या बाबतीमध्ये बोलतायत. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब तिकडे आहेत, गिरीशजी महाजन साहेब आहेत, आपले जे विमानाचे आपण ज्या विभागाचे राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ साहेब यांच्याशी कॉन्टॅक्ट चालू आहे. त्यामुळे त्यांना ताबडतोब विमानानं, रेल्वेनं महाराष्ट्रामध्ये आणण्याची व्यवस्था राज्य सरकारच्या माध्यमातून चाललेली आहे. राज्य सरकार ती पुरेपूर काळजी घेऊन तिथं जे अडकलेले जे पर्यटक आहेत त्यांना राज्यामध्ये लवकरच आणलं जाईल.
राज्यातले साधारणतः किती लोक त्या ठिकाणी असतील असा अंदाज राज शासनाचा आहे किंवा सरकारचा असा आहे?
म्हणजे शासनाचा अंदाज म्हणण्यापेक्षा आता सध्या अजून आकडा आलेला नाही, पण आपण आता जिथं आता बारामतीमध्ये आहे, बारामतीतील सुद्धा दूध संघाचे काही संच संचालक तिथं अडकलेले आहेत, त्यांनाही स्वतः दादांनी आता फोन लावलेला आहे, बोललेले आहेत आणि सगळ्यांशी दादा बोललेले आहेत. त्यामुळे निश्चित प्रकारे जे कोण अडकलेले पर्यटक आहेत एक दोन दिवसामध्ये सगळे महाराष्ट्रामध्ये परत आणले जातील आणि त्यांची सगळी सोयी आज इथं केलेली आहे. दादा स्वतः मुख्य एकनाथजी शिंदे साहेब आणि गिरीशजी महाजन साहेब ते स्वतः या परिस्थितीमध्ये होते, तर श्रीनगरमध्ये जाऊन स्वतः ते परिस्थितीचा आढावा घेत आहेत.
अ, मामा, मुंबईमध्ये देखील दहशतवादी हल्ला झाला होता. या पुलवामाच्या पहलगामच्या हल्ल्यानंतर राज्य सरकार कशा पद्धतीने सुरक्षा वाढवणार आहे किंवा काय?
राज्य सरकारच्या बाबतीमध्ये त्या बाबतीत आता सगळीच यंत्रणा, म्हणजे केंद्र सरकारची यंत्रणा, राज्य सरकारची यंत्रणा या बाबतीत अलर्ट झालेली आहे. त्या बाबतीत पुन्हा अशा घटना घडू नयेत याबद्दल निश्चित प्रकारे काळजी घेतली जात आहे.
इंदापूरमध्ये आज खरं तर रास्तारोको आंदोलन केलं जातं. वीर श्री मालोजीराजे भोसलेच्या जी गडी आहे राजांची, त्या ठिकाणी जे काय अतिक्रमण झालं आहे ते हटवण्याच्या संदर्भात हे आंदोलन केलं जातं. आणि विशेष करून त्या ठिकाणी एक आरोप केला जातोय की बाबा ज्या ठिकाणी चांदशावली बाबांचा दर्गा आहे त्या ठिकाणची जी जमीन आहे ती अगोदर बहुजन समाजाचा दर्गा म्हणून होती आणि दोन हजार सतरामध्ये ती जमीन वक्फ बोर्डाकडे देण्यात आली आणि याच मुद्द्यावर हे आंदोलन केलं जातं आहे.
मला आज या बाबतीत मी काही माहिती घेतलेली नाही. मी खरं तर माहिती घेऊन बोललेलं अधिक योग्य होईल. ठीक आहे.
आज छत्रपती कारखान्याच्या उमेदवारांच्या मुलाखती सुरू आहेत. जवळपास चारशे तीस उमेदवारांच्या मुलाखती आहेत. कशा सुरू आहेत आणि कशा संदर्भात तसं त्यांना काय पा काय निकष असतात?
आता मुलाखती अजितदादा पवारसाहेब मुलाखती घेत आहेत, तर निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये आता ठरलेलं आहे की एकत्र सगळ्यांनी येऊन जाचक बापू वगैरे सगळे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.